आदरणीय श्री संजय आनंद सर, जय संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष, यांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष ग्रुपचं काम चालू आहे व आमच्या संजय आनंद सरांच्या संघर्ष ग्रुपमुळे आमची विविध ठिकाणी ओळख होते. आणि आज आमची महाराष्ट्र मीडिया प्रमुख जे संघर्ष ग्रुपचं नेहमी कार्यक्रम, आंदोलन सहभागी होऊन शूटिंग करतात, असे आमचे महाराष्ट्र मीडिया प्रमुख श्री रमणजी खोडकर साहेब आज पाचोऱ्यात आले होते. त्यांनी मला फोन केला आणि आम्ही योगायोग त्यांना भेटायला आलो. त्यांचा आदर सत्कार करून पाठवतोय. साहेबांनी आमचा छोटासा हार सत्कार स्वीकारावा याशी मी यांना विनंती करतो, काकांना विनंती करतो की साहेबांचा सत्कार करावा. योगेश काका पवार आणि तुकाराम भाऊ आणि प्रवीण वाघ साहेबांचं स्वागत करतो. साहेब, आमच्यावर असंच तुमची मेहरबानी राहू द्या आणि आमच्या ड्रायव्हर लोकांच्या बातम्या आहेत चांगल्या प्रकारे पोहोचत राहा आणि आमच्या साहेबांचा आवाज वेळोवेळी सरकारकडे पण पोहोचत राहा असं तुम्हाला विनंती.
मी आपल्या साहेबांना सदैव इतर समाज माध्यमावर आम्ही सदैव करतो. मी तुम्हाला गवाही.
संघर्ष ग्रुप हा मोठा झालाय सहकार्य वाटून.